राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त सवना येथे स्वच्छता अभियान. थोर समाजसुधारक राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त सवना येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सर्वप्रथम राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की राष्ट्रसंत गाडगेबाबा यांनी गावामध्ये घाण कचरा साचू नये, यापासून रोगराई निर्माण होते आणि तीच आपल्या मुलाबाळांच्या व एकूणच गावाच्या आरोग्यास घातक ठरते, म्हणून गावातील घाण कचरा स्वच्छ साफसफाई करून आपले वा गावाचे आरोग्य निरोगी ठेवावे असा मोलाचा संदेश त्यांनी भजन व कीर्तनातून समस्त नागरिकांना दिला. म्हणूनच राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त गावातील महिलांनी सामूहिकपणे सवना या गावामध्ये ग्रामस्वच्छता अभियान राबवले. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांनी ग्रामस्वच्छता अभियानाला विशेष महत्त्व दिले होते. गावामध्ये जर स्वच्छता असेल तर आपल्या कुटुंबाचे व गावचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहील असा त्यांचा विचार होता. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने त्यांच्या नावे दोन हजार दोन हजार एक या सालापासून स्वच्छता अभियान, ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यास सुरुवात केली, हे विशेष. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा मॅडम व मुख्याध्यापिका यांनी मुलांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. नंतर पसायदान व मोहन घेऊन कार्यक्रम थांबवण्यात आला. स्मृती दिनानिमित्त स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी असलेल्या अंगणवाडी सेविका सत्वशिला खंदारे, ग्रामपंचायत सदस्य मुक्ताताई बोंढारे, सी आर पी, गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक प्रामुख्याने सहभागी होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दीपमाला धुर्वे, सवना.